अ काका, काय करता?
अगं परी, बसलोय. ये बस.
ओ काका, काकू काय करते?
काकू आहे ना, घरात आहे.
काकू.
हो, काय ग परी, कधी आली तू?
काकू, मी तुमच्यासाठी काहीतरी घेऊन आली.
अरे वा, काय आणलं माझ्यासाठी परीने?
आओ काकू, तुमचं काम ठेवा, या बाहेर इकडे.
हो, येते, चल. काय आणलं माझ्यासाठी परी दीदीने?
काकू घ्या, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
Thank you.
काका, हे घ्या तुम्हाला पण, तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
Thank you. हे घे परी दीदी, माझ्याकडून पण तिळगुळ घे, गोड गोड बोल.
Thank you.
तुम्हा सर्वांना
तुम्हाला सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.